नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. भाजीला आज काय करायचं हा नव्याने नेहमीचाच प्रश्न असतो. त्यासाठी आज खूप छान मस्त अशी वेगळ्या पद्धतीची दूध शेवभाजी कशी करायची याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. दूध शेवभाजी जरासं वेगळं वाटत असेल ऐकायला, पण अगदी हॉटेलमध्ये सुद्धा ही भाजी जशी मिळते ना किंवा ढाबा स्टाईल घरच्या घरी आपल्याला बनवता येते. दुधामध्ये जरी बनवली असेल ना अप्रतिम होते, जास्त मसालेदार नाही आहे आणि नेहमीच्या भाजीपेक्षा नक्कीच ही वेगळी आणि हटके रेसिपी होणार आहे. खूप छान अप्रतिम बनवून तयार होते. एकदा तुम्ही अशी भाजी बनवली ना तर नेहमी आठवड्यातनं एकदा तरी ही भाजी करून खाल, इतकी छान होते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल आणि बटर टाकलं आहे. बटरऐवजी साजूक तूपही वापरू शकता. यामध्ये मोहरी आणि जिरं समप्रमाणात टाकून छान तडतडू दिले किंवा फुलू दिले. एक हिरवी मिरची कमी तिखट असलेली यामध्ये बारीक चिरून घालायची. तिखटपणा अगदी कमी ठेवायचा ह्या भाजीचा. 2 मध्यम आकाराचे कांदे चॉपरला बारीक करून तेही परतून घेतले हलकेसे लालसर होईपर्यंत. मसाले घालूयात, अगदी सिंपल मसाले आहेत. 2 चिमूट रंगवण्यापुरती हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण यात धणा पावडर घालणार आहोत. 2 चिमूट हिंगसुद्धा घातला आहे आणि आणखी अर्धा चमचा यामध्ये मी बेडगे मिरची पावडर घातली आहे, हलकासा लालसर रंग येण्यासाठी, छान हलकीशी तरी येईल याला. मसाले अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे, जळू द्यायचे नाही. एक छोट्या आकाराचा टोमॅटो तोही अगदी बारीक चॉप करून घ्यायचा आणि तोही छान परतून घेणार आहोत. यामध्ये ना आपल्याला फ्रेश क्रीम टाकायची आहे. तर बघा, दुधावरची जी मलाई असते, साय असते, तीहीच मी छान वाटीमध्ये फेटून घेतलेली आहे आणि तीच यामध्ये फ्रेश क्रीम म्हणून वापरणार आहे. थोडंसं पाणी घालून हा टोमॅटो आपण नरम करून घेऊयात. यामध्ये तुम्ही बघितलं असेल कांदा आणि टोमॅटो दोन्हीही आपल्याला बारीक चिरून घालायचे. पेस्ट किंवा याची प्युरे अजिबात करायची नाहीये. अगदी सिंपल मेथड आहे, सिंपल पद्धतीने ही भाजी पण खूप छान म्हणून तयार होते. झाकण ठेवून छान टोमॅटो मऊ झाला आहे, मसालेही परतले गेलेले आहेत. पाणी घातलं ना की मसाले कोरडे पडत नाही आणि छान परतलेसुद्धा जातात. आता यामध्ये आपण जी फ्रेश क्रीम आपण बनवलेली आहेत होममेड, ती आपण टाकणार आहोत. ती चांगली मिक्स करून घ्यायची. गॅसची आच अगदी लो ठेवायची आहे. यामध्ये आपण अजिबात पाणी वापरणार नाही आहोत. तर इथे मी साधारण अर्धा लिटर दूध टाकते. तर हे जे दूध आहे ना ते गाईचं दूध आहे. ते एकदा मी गरम करून छान उकळून आणि थंड करून घेतलं आहे आणि रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. कच्चं दूध शक्यतो घालू नका, कारण त्याची चव जराशी वेगळी लागते. कच्च्या दुधाचा वास येतो. दूध छान तापलेलं असेल ना तर मस्त अशी चवदार ही भाजी लागते. आता दुधाला बघा खळखळून उकळ आलेला आहे. जरी दूध आपण यामध्ये वापरलं आहे तरीसुद्धा हे बिलकुल फाटलेले नाही आहे, आहे तसंच याचे परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता यामध्ये शेव घालायची आहे. शेव आपल्याला पिवळीच वापरायची आहे, तिखट शेव बिलकुल वापरायची नाही. आणि जसं तुम्हाला हवं असेल तसं याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. शेवमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे वरतून जरा कमीच मी मीठ ठेवलेलं आहे.
दुधाला उकळ आल्यानंतर आणि शेव टाकल्यानंतरच अगदी शेवट यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला आणखी घट्टसर भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये शेवचं प्रमाण वाढवू शकता. आणि लो फ्लेमवर साधारण 1-2 मिनिटासाठीच मी ही भाजी जी आहे ना ती उकळून घेतलेली आहे. जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही आहे. अगदी आयत्या वेळेला हा रस्सा तुम्ही तयार करून ठेवू शकता आणि जेव्हा हवी तेव्हा शेव टाकून खायला घेऊ शकता. परफेक्ट अशी अगदी ढाबा स्टाईल घरच्या घरी शेवभाजी बनवून तयार होते. 2-3 मिनिटासाठीच मध्यम आचेवर शेव शिजून दिले, जास्त वेळ उकळायची नाही. झाकण ठेवून आता गॅस बंद केला आहे आणि जरा वेळानंतर बघा काय भारी तेलाचा तवंग आला. यामध्ये आपण लाल तिखट जे टाकलं आहे ना त्याची छान तरी आली हलकीशी. जास्त स्पायसी किंवा मसालेदार ही भाजी नसते, अगदी लाईट स्वीट याला फ्लेवर येतो, कारण यामध्ये आपण साय वापरलेली आहे. साय जर नसेल ना तर तुम्ही काजूची पेस्टसुद्धा करून यामध्ये घालू शकता. मस्त अशी ढाबा स्टाईल परफेक्ट इथे दूध शेवभाजी आपली तयार झालेली आहे. नक्की नक्की तुम्ही एकदा ही करून बघा. सिंपल चपातीसोबत खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल ना तर कमेंट करून सांगा कशी वाटली आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.